भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव मार्गात आल्यावर मार्ग सोडुनी कुटुंब दुःखाच्या सागरात लोटले. परत मार्गात प्रवेश केल्यावर सुख समाधानी मिळुनी सर्व कर्मभोग मिटले. माझे नाव मयुर ऋषीजी खोब्रागडे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मार्गात येताना आमच्या कुटुंबात आईवडील, आजी, आजोबा व काका असे एकूण पाच सदस्य होते. तेव्हा आम्हा तिघाही भाऊ बहिणींचा जन्म व्हायचा होता. आमचे परमात्मा एक मार्गात येण्याचे कारण म्हणजे माझे वडील सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून पागल झाल्यासारखे वागणूक करीत होते. माझे वडील कोणाला पण मारत होते व आम्हाला घरी येऊ देत नव्हते. त्यांना पागलखान्यात नेण्यात आले, पण काहीही आराम नाही मिळाला. डॉक्टरी उपचार पण भरपूर केले, तरी पण काही आराम नाही मिळाला. खूप पैसे खर्च झाले, परंतु काहीच आराम नव्हता. माझ्या वडिलांच्या उपचारासाठी आम्ही खूप देवी देवतांची पूजा केली, तरी पण माझ्या वडिलांना कुठेच आराम मिळाला नाही. जो जसा सांगायचा तसे केले व वडील बरे होतील या आशेने अनेक उपचार केले, परंतु समाधान मिळाला नाही. आमच्या गावात राहणाऱ्या परमात्मा एक मार्गातील सेवकांनी आम्हाला सांगितले की तुम्ही परमात्मा एक मार्गात या, तुमचे सर्व दुःख दूर होईल. मग सन एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये माझे आई-वडील, आजोबा, आजी आणि काका हे सर्व धामणी या गावी राहत असलेले परमात्मा एक मार्गातील मार्गदर्शक श्री लक्ष्मणजी डहारे काकाजी यांच्याकडे गेले आणि त्यांना सांगितले की आम्हाला या मार्गात यायचे आहे. डहारे काकाजी म्हणाले की या मार्गात एका भगवंताच्या नावाने मरावे लागते. तर माझे आजोबा हो म्हणाले. मग मार्गदर्शक काकाजींनी ठीक आहे म्हटले आणि मार्गाची संपूर्ण रूपरेषा समजावून सांगितली. मग त्यांनी घराची साफ सफाई करायला सांगून तीन दिवसांचे कार्य दिले. त्यानंतर माझ्या कुटुंबाने तीन दिवसांच्या कार्याला सुरुवात केली, पण समाधान मिळत नव्हते. त्यामागील कारण असे की माझी आजी या मार्गाला मानत नव्हती व कुटुंबात एकमत नव्हते. त्यामुळे आमचे कुटुंब या मार्गात पूर्णतः वचनबद्ध झालेले नव्हते. तर मग आम्ही मार्ग सोडला. मग तसेच काही दिवस प्रकृती ठीक राहिली आणि नंतर काही दिवसांत खूपच जास्त बिघडली.
त्यामुळे पुन्हा आमच्या कुटुंबात दुःखाचे वातावरण तयार झाले. मग काही दिवसांनी माझे आजोबा आजारपणाच्या कारणास्तव मरण पावले. मार्ग सोडल्यानंतर आम्ही अकरा वर्षे अत्यंत त्रासामध्ये जीवन जगलो. कुटुंबात काही दिवस चांगले तर काही दिवस वाईट असा प्रकार सुरू होता. कुटुंबातील या निरंतर त्रासामुळे व आजारामुळे माझी आई खूप कंटाळून गेलेली होती. या हलाखीच्या परिस्थितीमध्ये कोणीही आम्हाला जवळ घेत नव्हते किंवा साथ देत नव्हते. अशातच माझा जन्म झाला. पुढे माझ्या आजी पण मरण पावल्या व माझे काका वेगळे राहू लागले. माझी आई आम्हा दोन भावांना व एका मुलीला घेऊन इकडे तिकडे फिरत होती. आम्हाला माझे वडील घरी येऊ देत नव्हते. तरी पण माझे वडील फिरायला गेले की माझी आई आम्हाला घेऊन घरी येत होती. मग माझे वडील आले की माझी आई आम्हाला त्यांच्यापासून लपवत होती. आई आम्हाला माझ्या वडिलांपासून लपवत होती. कारण वडील आम्हा भावंडांना खूप मारायचे. कधी मामाकडे न्यायची, तर कधी इकडे तिकडे फिरवत होती. कधी आजीकडे न्यायची. अशा प्रकारे आई आम्हा भावंडांना माझ्या वडिलांच्या वेडेपणासापासून नेहमी वाचवायची. मी नऊ दहा महिन्यांचा असताना माझ्या वडिलांनी मला विहिरीत फेकायला नेले होते. पण काय कुणास ठाऊक त्यांना काय वाटले तर फेकले नाही व माझी खूप आंघोळ करून दिली. वेडेपणाचा दौरा आला की माझे वडील कुणाचीही ऐकत नव्हते. माझे वडील कुणाला पण शिवीगाळ करत होते. म्हणून आम्हाला कुणीही कुटुंबात जवळ घेत नव्हते. एवढा सर्व त्रास माझ्या आईने मुकाट्याने सहन केला. पण आमच्या कुटुंबावरील दुःख काही केल्या दूर होत नव्हते व उलट वाढतच जात होते. मग एके दिवशी माझ्या आईच्या अंगात भूत येऊ लागले. आमच्या गावातील एका मुलीच्या अंगात विठू बाबा येत होते. तिथे माझी आई व आम्ही तिघेही भाऊ बहीण जात होतो. पण आईला काहीही आराम पडत नव्हता. माझ्या आईवर जाणत्यांनी जादू चालविली होती व ते जाणते माझ्या आईला मारण्यासाठी लागलेले होते. पण माझ्या आईच्या मनात इच्छा होती की मी परमात्मा एक मार्गात कधीतरी येणारच. कदाचित आईच्या या इच्छेमुळेच भगवंताने माझ्या आईला अनेकदा त्यांच्यापासून वाचविले. मग माझ्या भावाच्या अंगात शीशराजाची सवारी यायला लागली. ही माहिती वाऱ्यासारखी इकडे तिकडे पसरली व माझ्या आईचे ओरडणं पाहून माझी आत्या व माझी चुलत आजी आमच्या घरी आली. ज्या ठिकाणी आम्ही भाड्याने राहत होतो त्या ठिकाणी आले. मग माझ्या आजीने आम्हाला म्हटले की, हे सर्व धागे दोरे पूर्ण तोडा, असे म्हणून माझ्या आजीनेच सर्व धागे दोरे तोडून दिले.
मग माझी आजी आम्हाला आपल्या घरी घेऊन गेली. माझ्या आजीच्या घरी परमात्मा एक मार्ग होता. मग त्यांनी माझ्या आईला एका भगवंताच्या नावाचे एका तासात तीन फुकांचे तीर्थ बनवून दिले. तर माझ्या आईला थोडा आराम झाला. मग आम्हाला जेवण करायला लावले. आम्ही खूप रडत होतो. मग माझ्या आईला तिथेच बाबांच्या प्रतिमेजवळ झोपवले. मग दुसऱ्या दिवशी परमात्मा एक मार्गात असलेले माझे काकाश्री परसरामजी खोब्रागडे यांच्या घरी मार्गदर्शक श्री भगीरथजी पडोळे यांना बोलाविले. त्यांनी माझ्या आईला विचारले की, बाई तुझी इच्छा मार्गात यायची आहे का? तर माझ्या आईने हो म्हटलं. मग मार्गदर्शक काकाजी म्हणाले की माझ्या वडिलांना पण आणावे लागेल. मग माझी आई म्हणाली की ते येतील काय? तेव्हा मार्गदर्शक काकाजी म्हणाले की ते येणार किंवा नाही येणार, पण माझ्या वडिलांना बोलवायला सांगितले. मग आम्ही घरी गेलो तेव्हा माझे वडील घरी आले होते. आईने मार्गात येण्याबद्दल माझ्या वडिलांना विचारले पण त्यांनी काहीच नाही सांगितले. मग ही माहिती आम्ही मार्गदर्शक काकाजींना दिली. तेव्हा त्यांनी आम्हाला फक्त घराची साफ सफाई करण्याचा आदेश दिला. मार्गदर्शकांचा आदेश मिळताच जणू चमत्कार झाला व माझ्या आईची व माझ्या भावाची प्रकृती अगदी दुरुस्त झाली. मग आम्ही घराची साफ सफाई केली आणि मग माझे वडील आम्हाला नागपूरला घेऊन गेले. तेव्हा वडिलांची मार्ग स्वीकारण्याची पूर्ण तयारी झालेली होती. पण वडील ज्योत लावू शकत नव्हते म्हणून माझ्या मोठ्या भावाला ज्योत लावायला सांगितले व आम्हाला मार्गात वचनबद्ध करण्यात आले. आम्ही तेरा नोव्हेंबर दोन हजार सहाला मार्गात प्रवेश केला व तेव्हा आमच्या कुटुंबात आईवडील, आम्ही दोघे भाऊ व माझी बहीण असे एकूण पाच सदस्य होते. माझे वडील वेडेपणामुळे विनंती व प्रार्थना करायला कधी बसत होते तर कधी बसत नव्हते. पण आम्ही सर्वजण वडिलांकरिता भगवंताकडे योग मागत होतो. तर काही दिवसांनी भगवंताने आम्हाला योग दिला व माझ्या वडिलांचा वेडेपणा दूर झाला. त्यानंतर मार्गदर्शकांनी माझ्या वडिलांना ज्योत लावायचा आदेश दिला, कारण त्यांचा वेडेपणा दूर झालेला होता व त्यांची वागणूक देखील सुधारली होती. पुढे वडिलांचा वेडेपणा पूर्णतः दूर झाला व आमचे सर्व दुःख दूर झाले. आमच्यावर असलेले सर्व दुःख दूर झाल्याने आम्ही मार्गदर्शकांच्या आदेशाने त्यागाचे कार्य घेतले. दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार नऊला आमचे त्यागाचे कार्य सुरू झाले.
तर त्यागाचे कार्य सुरू होऊन फक्त सात दिवस झालेले असताना मला शाळेत माझ्या मित्रांनी संत्रा गोळ्या दिल्या होत्या व मी फक्त आठ वर्षांचा असल्याने व जास्त कळत नसल्याने मी कार्यात असताना त्या गोळ्या खाल्ल्या. तर आम्हाला वाटलं आमचे कार्य तुटले. म्हणून माझे वडील मार्गदर्शकांकडे गेले व त्यांच्या घरी पाण्याचा गुळण्या केल्या. मग मार्गदर्शकांनी सांगितले की तुमचे कार्य काही तुटत नव्हते, कारण मुलाचे वय बारा वर्षांपेक्षा कमी आहे म्हणून त्याला सूट आहे. पण तुम्ही माझ्या घरी पाण्याचा गुळण्या केल्या म्हणून तुमचे त्यागाचे कार्य आता भंग झालेले आहे. मग त्यागभंग झाल्यामुळे मार्गदर्शकांनी आम्हाला साधे कार्य देऊन लगेचच आणखी त्यागाचे कार्य सुरू करायला सांगितले. या त्यागाच्या कार्यात आम्हाला कोणतीही अडचण आली नाही व सुखरूपपणे त्यागाचे कार्य संपन्न झाले. मग आम्ही आनंदाने हवनकार्य घडविले. माझ्या ताईचे लग्न झालेले आहे व आता आम्ही सर्व सदस्य भगवंताच्या व बाबांच्या कृपेने सुखी समाधानी जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव मयुर ऋषीजी खोब्रागडे. पत्ता मु पो वेलतूर, ता कुही, जी नागपूर. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.